अंबाजोगाई येथील प्रसिद्ध योगेश्वरी मंदिरात आजपासून मार्गशीर्ष महोत्सवाला सुरुवात झाली आहे. तहसीलदारांच्या हस्ते शासकीय महापूजा या ठिकाणी करण्यात आली. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध असणारे अंबाजोगाई येथील योगेश्वरी मंदिरात मार्गशीर्ष महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. मोठ्या उत्साहामध्ये आजपासून त्या ठिकाणी मार्गशीर्ष महोत्सवाचे प्रारंभ करण्यात आला. यावेळी अंबाजोगाई येथील तहसीलदार यांच्या हस्ते शासकीय महापूजा करत याचा शुभारंभ करण्यात आला. यामध्ये कीर्तन, भारूड, प्रवचन यासह विविध कार्यक्रम याचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त दर्शनासाठी हजेरी लावतात. तसेच या ठिकाणी भाविकांसाठी कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी आरोग्य सुविधा, राहण्याची सुविधा, त्यांचा भोजन आहार सर्व नियोजन करण्यात आलेले आहे.
योगेश्वरी मार्गशीर्ष महोत्सवाचा आज विधिवंत पूजा अर्चना करून आजपासून शुभारंभ झाला. काय वाटते सर?
परंपरेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई योगेश्वरीचा उत्सवाला आज प्रारंभ झालेला आहे. सकाळी त्याची वर्णीची पूजा विधिवत झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. आजपासून मार्गशीर्ष यात्रेस प्रारंभ होत आहे. आज त्याच्या निमित्तानं पूर्ण आठवडाभर वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम तसेच सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आज नंदेश उमाप यांचा भारूड होणार आहे. तसंच उद्या आणि परवा दिवशी ढोक महाराजांचं कीर्तन होणार आहे. या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम योगेश्वरीच्या भक्तांना, आईच्या भक्तांना मी आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त या ठिकाणी यावं आणि आईचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद.
दैवत श्री योगेश्वरी मातेचा मार्गशीर्ष उत्सव आजपासून प्रारंभ झाला. मंदिराच्या ट्रस्टचे प्रसिद्ध अध्यक्ष तहसीलदार साहेब यांच्या हस्ते ब्राह्मणाला वर्णी देऊन या महोत्सवाची सुरुवात झाली. या ठिकाणी आजपासून आराधी महिला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नवस फेडण्यासाठी आपलं आईचा या ठिकाणी 9 दिवस बसतात. आजपासून मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होतात. त्यांच्या महिलांच्या सगळ्या प्रकारची व्यवस्था हे विश्वस्त मंडळाच्या वतीनं चोख करण्यात आलेली आहे. यावर्षी प्रथमच महिलांना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था ही मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आरोग्याच्या दृष्टीनं डॉक्टरचे पथक या ठिकाणी तैनात केलेले आहेत. गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे, चहाची व्यवस्था केलेली आहे. ज्यांना उपवास आहेत अशा महिलांना उपवासाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्या प्रकारच्या व्यवस्था मंदिर समितीनं योग्य पद्धतीनं निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी वेगवेगळ्या ट्रस्टींना वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून देऊन सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याचा प्रयत्न माझ्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. या ठिकाणी कसलीही उणीव राहू नये अशा पद्धतीचा प्रयत्न या ठिकाणी योगेश्वरी मंदिर ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलेला आहे. हा महोत्सव 15 तारखेपर्यंत यशस्वी पार पाडण्यासाठी गावातील सर्व भक्तांनी, मानकऱ्यांनी, सर्वांनी मंदिर ट्रस्टला सहकार्य करावं अशी विनंती करतो आणि हा उत्सव यशस्वीपणे पार पाडावा ही विनंती. धन्यवाद.
माननीय सरांचे पुजारी, आपण योगेश्वरी देवीचे मुख्य पुजारी आहात. यावर्षीचा महाराष्ट्र महोत्सव आजपासून प्रारंभ झालेला आहे, काय वाटतं आपल्याला?
आजपासनं देवीचं मार्गशीर्ष उत्सव चालू झालेला आहे. नवरात्रानंतर हा आपला पारंपरिक देवीचा जन्मोत्सव म्हणून 9 दिवस हा साजरा केला जातो. देवीची विविध धार्मिक परंपरेनुसार विधिवत पूजा केली जाते. या 9 दिवसामध्ये देवीला विविध रंगाच्या साड्यांनी, वस्त्रांनी आणि अलंकारांनी तिला सजवलं जातं. आणि या 9 दिवसामध्ये तिच्या प्रांगणातच 9 ते 10 हजार महिला आराधी म्हणून तिच्या सेवेमध्ये दिवस रात्र इथेच बसून देवीची आराधना करतात. ज्या ज्या भक्तांनी देवीकडे साकडं मागितलेलं असतं ते परंपरेनुसार ते पुढे चालत येतं. तिने जे भक्तांची इच्छा पूर्ण केली, त्यानंतर लोकांनी बोललेलं असतं की 3 वर्षासाठी, 5 वर्षासाठी आणि त्यामध्ये 9 दिवसासाठी, 5 दिवसासाठी, 3 दिवसासाठी, जसं जमल जे बोललेलं जातं त्याप्रमाणे लोक तिचा नवस फेडण्यासाठी या 9 दिवसामध्ये असंख्य महिला ह्या आपल्या अंबाजोगाई तालुका या पंचक्रोशीतील सर्व महिला जास्तीत जास्त संख्येने इथं ह्या प्रांगणामध्ये तिचा नवस फेडण्यासाठी येतात.